हम्म?
काचांचा या काचांचा.
काचा हा काचा आहे. आई किती दिवस गेले असेल तुम्हाला उभं राहू मी. चल, लाईटा पाहिजे होत्या ना, लाईटा लाव जरा बघू. तिसाई मोर तिसाई बोरखार गावची गाव दे ग्रामदेविता आईच्या दर्शनाला आलो आणि आनंद वाटला का आईचा मंदिर सजावट बघून असं वाटतंय आई माझी माझ्या घरात बसलेली आहे. या बोरखार गावच्या गावदेवीला माझा नमन असत म्हणून आईच्या दर्शनाला आलो आणि तिसाई मरुआई बोरखार गावाची ग्रामदेवता यांचा मला आशीर्वाद मिळाला. आई असाच आशीर्वाद असू दे, कार्य करायला शक्ती दे, तुझ्या चरणाला दर्शन असू दे. जमत असेल यंदा बांधला यंदा हो, यंदा.
श्री तिसाई मरुआई मंदिर बोरखार, खूप सुंदर सजावट. इथे आल्यानं मन एकदम प्रसन्न होतंय. खूपच छान मंदिर बांधलेलं आहे. नक्की तुम्ही बघायला याल. एक वेळा नक्कीच दर्शन घेण्यासाठी यावे. मंदिर बघूनच मन प्रसन्न होतोय. हाय गाईज, नक्कीच या श्री तिसाई मरुआई मंदिर बोरखार.
दयानंद कॅटरेज, मेनू तुमचा, टेस्ट आमची. आपल्या कुठल्याही शुभ कार्यासाठी अवश्य भेट द्या. लग्न असो, वाढदिवस असो, पूजा असो अथवा कोणताही कार्यक्रम असो, ऑर्डर स्वीकारली जाईल. दयानंद कॅटरेज, आपला गरिबांचा कैवारी, गोंधळी चंद्रकांत पैकर. रिझनेबल रेटमध्ये ऑर्डर स्वीकारली जाईल. एकदा येऊन नक्की खात्री करून जा.
मुक्काम पोस्ट चिरनेर, तालुका उरण, जिल्हा रायगड, कातरपाडा. अवश्य येऊन भेट द्या. दयानंद कॅटरेज.
गड जेजुरीला उजळीला भंडार, गड जेजुरीला उजळीला भंडार, सोन्यावानी देवाचा दरबार खंडेरायाचा, सोन्यावानी देवाचा दरबार. गड जेजुरीला उजळीला भंडार, गड जेजुरीला उजळीला भंडार, सोन्यावानी देवाचा दरबार खंडेरायाचा, सोन्यावानी देवाचा दरबार. जेजुरी गडाला येऊन खंडोबा दरबारी आम्ही दर्शनाला आहोत आलेलो आहोत, तरी गडाच्या पाच पायऱ्या चढून आनंद वाटला. काय गड का आहे आज आम्हाला कळालं. म्हणून आता ही अक्षदाने उसाच्या कोपऱ्यावर सोडा. दोघे हा ठेवा ठेवा, हात झटका, डोळ्याला पाणी लावा, डोळ्याला पाणी लावा. नेत्र परशाय, तीन वेळ पाणी प्यायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नाय नमः. एक पली पाणी खाली सोडा. ओम गोविंदाय नमः, ओम गोविंदाय नमः. हात जोडा. श्री गणेश राजा देवता स्नानं समर्पयामि. श्री गणेश राजा देवता स्नानं समर्पयामि. श्री गणेश राजा देवता स्नानं समर्पयामि. देव गेले जेजुरा, नीला घोडा, कमळीकडे पटा, कपाली मस्तकी तुरा, सदानंदाचा सदानंदाचा गणेशाच्या नावानं. हे आपण काय करत आहोत? खंडोबाला तल्ली भंडार वाहत आहोत. बरोबर आहे? हे खंडोबा राया आमच्या हातून तल्ली. या पंढरपुरात, या पंढरपुरात काही वाजत गाजत, काही वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. समसेट वाण्याची कन्या मानसा उपवर, माणूस गावण देण्याचा तिला ठराव नंतर.
समसेट वाण्याची कंद मानसा उपवर मनीष गावणला देण्याचा केला ठरावानंतर, केला ठरावानंतर. हो, लग्न सोहळा झाला, लग्न सोहळा झाला त्या पाली पेंबरात, त्या पाली पेंबरात सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
हळद लागली बाणाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
अन पहिला पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदीला.
पहिलं पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदीला.
दुसरा पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला.
दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला.
शिव मल्हारी मल्हारी मल्हारी, शिव मल्हारी मल्हारी मल्हारी, शिव मल्हारी बिवला झाला झाला झाला, शिव मल्हारी बिवला झाला. हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा चांदणीला.
चौथं पत्र चंद्रोबाला, चंद्रोबाच्या चांदणीला.
पाचवा पत्र पांडवांना, पांडवांच्या द्रौपदीला.
पाचवं पत्र पांडवांना, पांडवांच्या द्रौपदीला.
शिव मल्हारी तुला खंडोबा नवरा झाला. हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला.
आपलं लगीन झालंय औंदा, आपलं लगीन झालंय औंदा, तू ग नवी नवी नवरी. हाताला धरून पाच फेऱ्या मारा, आता चार मारा. जरा. आपलं लगीन झालंय औंदा, तू ग नवी नवी नवरी. चल जोडीन सोमावतीला तुला मी दावीन जेजुरी. चल जोडीन सोमावतीला तुला दावीन जेजुरी. पाया पडा.
मी दावीन जेजुरी, तुला मी दावीन जेजुरी, दावीन जेजुरी, तुला मी दावीन जेजुरी.
आपलं लगीन झालंय औंदा, तू ग नवी नवी नवरी. चल जोडीन सोमावतीला.
ताई मला बोलवून बोरकर गावामध्ये यांच्या मुलाच्या लग्न कार्याचा गोंधळ आणि गोंधळात अतिशय गोंधळ शांत झाला. सुपारी ठरलेप्रमाणे देऊन त्याही आमचा बक्षीस देऊन मान सन्मान केला. कुलस्वामी खंडोबा तुळजा भवानीला सांगणं करतो, अजून परत हे लोक हौशी आहेत, अशा याच्यापेक्षा हौशी यांना ठेव आणि आनंद आनंद त्यांच्या घर परिवाराला सुख शांती मिळून दे आणि त्यांच्या नोकरी धंद्यात बरकत मिळून दे. कुलस्वामी तुळजा भवानी चरणी प्रार्थना आणि तिसा आई मरू आई माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो का या दोन भावांना सुखी राहून दे आणि त्यांच्या हातून चांगला कार्य होऊन दे, एवढंच माझं सांगणं.